वडे चांगले होतात.
नमस्कार मित्रांनो, कोकणातील आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आहे देवदिवाळी. देवदिवाळी म्हटलं तर प्रत्येकाच्या घरोघरी विडे भरले जातात. या देवदिवाळीनिमित्त तुम्हाला व तुमच्या परिवाराला मनपूर्वक शुभेच्छा. गाई बैलांची आरती करून त्यांना गोडधोड घावणे घातले जातात. प्रत्येकाच्या गावोगावी विडे भरायची प्रथा वेगवेगळ्या पद्धती असतात. ही व्हिडिओ पहा आणि चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. घावण्यासाठी केळीच्या पानाचा देठ लागणार आहे. देवदिवाळीनिमित्त गुरांची आरती करून आज गुरांना गोडधोड म्हणजेच घावणे घालणार आहोत. तात्या घेऊन आलेत वड्यांसाठी
काकडी काकडी
तोवसा तोवसा घेऊन आले. काकडी नाही, काकडी जी आता तोवसा आला,
हां, तवसा आला.
तोवसा घेऊन आलेत. आता वडे बनवायचे देवदिवाळीनिमित्त.
इथंच आहे. देव दिवाळी निमित्त ते वड्याच्या पिठामध्ये मिक्स करायचा, म्हणजे वडे चांगले होतात.
आता तोवशाचा आम्ही आता कापून किसून घेतलेला आहे. हा तोवशाचा किस आहे, त्यामध्ये आम्ही गूळ टाकणार आहोत आणि हे तोवसा, त्यामध्ये तोवसा आहे, गूळ आणि मीठ टाकून घेतलेलं आहे. हा हे गरम करायला ठेवायचे आहे. देवदिवाळीनिमित्त तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आता मी आहे खाली आलो आहे गोठ्यामध्ये. गोठ्यामध्ये गुरांची आरती करतोय. तर ते याच्यामध्ये घावणे आहेत, गुरांना घालायचे आहेत. या दिवशी आम्ही गोडधोड गुरांना घालतो.
तू खात नाही, वास घेतोय. घे, हे घे. त्याला टेस्ट नाही चांगली वाटत आहे. गाईने खूप खाल्लं. आज घावणे केल्याने कोरीची आहे. तर मित्रांनो, थोड्या वेळाने आता विडे भरायला सुरुवात करतील. मानकऱ्यांची पहिली घरं घेतली जातील आणि विडे भरायला सुरुवात करतील. चला पहिले घावणे खाऊया आणि आपण जाऊया वाडीमध्ये. तर मित्रांनो, ही रोवली आहे. रोवलीमध्ये सुपारी आणि एक नारळ, इकडे पानं आहेत. ही बारीक केलेली सुपारी आहे आणि हे सर्वांना वाटण्यासाठी तांदूळ आहे. मग नंतर द्यायचे, पाच पाच पानं मांडायचे आहेत. तर मित्रांनो, वाडीतील मानकऱ्यांची घरांची विडे भरायची सुरुवात झाली. गावकऱ्यांकडे आलोय. सर्व गावकऱ्यांची मानकऱ्यांची घरे झाले. आता चाललो आम्ही वाडीमध्ये सर्व मंडळी.
वाडीतला शेवटचं घर. तर मंडळींनो, सर्वांच्या घरोघरी विडे भरून इडापिडा टळो, बळीच राज्य येऊ दे असं गाऱ्हाणं घालून आजची देवदिवाळी पारंपरिक पद्धतीने पार पडली. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया अशा नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तिथपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. देवदिवाळी पूर्ण झाले, दिवाळी संपले म्हणून वाडीचा कंदील काढून ठेवतोय.